नमस्कार. सायली खूपच विचार करत असते. सायली म्हणत असते, काय चालू आहे मला तर समजतच नाही आहे. प्रत्येक वेळेला ही प्रिया यांच्याशी भांडायला का येते आणि तसंही मला काही कळतच नाही. तेवढ्यात मात्र सायलीची खोटी आई बनून आलेली म्हणते, आमची मुलगी तर 5 वर्षाची असतानाच हरवली. तेव्हा प्रतापराव म्हणतात, म्हणजे सायली 5 वर्षाची असताना हरवली? तेव्हा लगेच ती म्हणते हो. तेव्हा मात्र प्रियाला खूपच टेन्शन येतं. त्यावेळेला लगेच प्रतापराव बोलतात, नाही, सायली 5 वर्षाची असताना हरवलेली नाही, तर ती 6 ते 6.5 वर्षाची असताना हरवलेली आहे. अहो कुठेतरी काहीतरी चुकतंय. अर्जुन, अरे तू नक्की नक्की सांग, खरोखर सायली यांचीच मुलगी आहे ना? कारण मला तरी असं वाटतच नाही. तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, खरं सांगायचं तर डॅड, मलासुद्धा आता खूपच काळजी वाटते, टेन्शन आलंय, काय करावं तेच कळत नाही. तेव्हा लगेच मोठ्याने काही झालं तरीसुद्धा सायली बोलते, जाऊ देत ना, हा विषय कशाला काढताय आता बाबा, काहीतरी चुकलं असेल त्यांचं. तेव्हा लगेच सायलीची आई बोलते, हो ना, चुकलंच असेल आमचं, तुम्ही या गोष्टींचा विचारसुद्धा करू नका, तुम्ही कशाला या गोष्टींचा विचार करताय.
तेव्हा लगेच मोठ्याने प्रिया बोलते, अहो असा कशाला विचार करताय, नाहीतरी या सायलीचे आई वडील तिच्यासारखेच असणार आणि खरं सांगायचं तर हेच आहेत सायलीचे आई वडील. उगाच नको तिथे शहाणपणा करायची गरजच नाही. आणि तसंही आता सोडा विषय, हिला हिचे आई वडील मिळालेत ना. तेव्हा लगेच सायली बोलते, अर्जुन सर जाऊ देत आणि तसंही मला या गोष्टींमध्ये पडायचंच नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी सायलीची खोटी आई बोलते, खरं सांगू का, मला तर असंच वाटतंय
आमची ही मुलगी असूच शकत नाही, कारण आमची मुलगी ही आमच्यासारखीच असणार ना. तेव्हा लगेच कल्पना बोलते, म्हणजे तुमची मुलगी सायली नाही? तेव्हा लगेच मोठ्यानी काही झालं तरी सायलीची खोटी आई बोलते, हो आमची मुलगी नाही आहे ही, पूर्णपणे विश्वास आहे माझा. आणि खरं सांगायचं तर
मला सुद्धा असंच वाटतंय की ही सायली तुमची मुलगी नाही. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मम्मा तुला असं का वाटतंय? तेव्हा लगेच मोठ्यानी कल्पना बोलते, कारण यांचे हावभाव, यांची वृत्ती हे बघूनच मला असं
सायली यांची मुलगी नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी सायलीची खोटी आई बोलते, म्हणजे तुम्ही माझ्यावरती आरोप करताय, तुम्ही आमची वृत्ती काढताय, तुमची हिंमतच कशी झाली? तेव्हा सायली बोलते, एक एक मिनिट, तुम्ही जरा शांत व्हाल का? तुमचंसुद्धा असंच म्हणणं आहे ना की मी तुमची मुलगी नाही म्हणून, मग तुम्ही या गोष्टीचा विचारच कशाला करताय? तुम्ही फक्त याच गोष्टीचा विचार करा की बस आता या गोष्टी पुढे ताणू नका आणि मला या विषयावरती अजिबात वाद घालायचा नाही आहे. तेव्हा लगेच कल्पना बोलते, एक मिनिट, तुम्ही काय भांडताय? भांडण्यापेक्षा तुम्ही तुमच्या मुलीचा फोटो दाखवा ना. तेव्हा लगेच ती दोघंही सायलीचा फोटो दाखवत असतात. फोटो बघितल्यानंतर त्यांना खूप मोठा धक्का बसतो.
तेव्हा लगेच कल्पना बोलते, हे काय चालू आहे मला नाही कळत, पण एक गोष्ट मात्र नक्की, मला आता कोणत्याच गोष्टी ताणायच्या नाही आहेत. प्लीज या सर्व गोष्टी आता बंद करा, कारण या गोष्टीबाबतीत मला काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र कल्पना प्रियाला बोलते, तन्वी खरं तर मला तुझ्यावरतीच डाऊट येतो, तुझ्याकडे बघितलं की मला यांचीच जाणीव होते. तन्वी तू सेम यांच्यासारखी दिसायला आहेस. तेव्हा लगेच प्रिया बोलते, काही काय बोलताय, उगाच उगाच माझ्याशी या पद्धतीने बोलू नका. आणि खरं सांगायचं तर आई तुम्ही असं कसं काय बोलू शकता, खरं सांगायचं तर ही माझी कोणच लागत नाहीत. तेव्हा लगेच कल्पना बोलते, तू एवढा का आतताईपणा करतेस, मी तर फक्त बोलले आणि तर मला तर आता या विषयावर काही एक बोलायचं नाही, हा विषयच ताणायचा नाहीये, हा विषय इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. तेव्हा लगेच कल्पना बोलते, अर्जुन कुठेतरी पाणी मुरतंय, मला तर असंच वाटतंय की हीच मुलगी आपल्याशी खोटं बोलते. अर्जुन तुला समजतंय का, जरा विचार कर. अर्जुन तू जर का विचार केलास ना तर बरं होईल. मला तरी असं वाटतंय की ही मुलगी आपल्याशी खोटं बोलून आपल्याला काहीतरी लपवून ठेवण्याचा प्रयत्न करते. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, म्हणजे म्हणजे मम्मा तुझं काय म्हणणं आहे? तेव्हा लगेच कल्पना बोलते, मला नाही माहिती, पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा माझा आता या मुलीवरती विश्वास राहिलेलाच नाहीये. प्लीज तू या मुलीवरती विश्वास ठेवूच नकोस. तेव्हा मात्र अर्जुन खूपच चिडलेला असतो. अर्जुन मोठ्याने बोलतो, म्हणजे तुझं असं म्हणणं आहे का मम्मा की खरोखर हे सर्व जे काही चालू आहे ते सर्व चुकीचं आहे? तुला असं वाटतंय की प्रिया यांची मुलगी आहे? तेव्हा लगेच कल्पना बोलते, हो, कारण तन्वी कोणत्याही थराला जाऊ शकते, काहीही करू शकते आणि मला तरी असंच वाटतंय की हीच मुलगी त्यांची मुलगी आहे. तेव्हा मात्र कल्पनाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. कल्पना लगेच अर्जुनला बोलते, अर्जुन मी सांगते ते कर. अर्जुन तू जर का माझं ऐकलंस तर बरं होईल. खरं सांगायचं तर मला खूप आनंद होईल अर्जुन. अर्जुन प्लीज समजून घे ना. तेव्हा मात्र अर्जुन मोठ्याने बोलतो, मला काही एक समजून घ्यायचं नाही, मला सगळं काही कळून चुकलंय. एक गोष्ट मात्र मला कळाले ती म्हणजे कितीही काही झालं तरी सुद्धा ही बाई एक नंबरची खोटारडी आहे आणि या बाईवरती विश्वास नाही ठेवला पाहिजे. तेव्हा कल्पना प्रियाचा हात धरते आणि प्रियाला फरफटत फरफटत घराबाहेर काढत असते. तेव्हा लगेच प्रिया बोलते, काय चाललंय तुमचं? मला तर तुमच्याशी बोलायची इच्छा नाही. आई तुम्ही काय करताय, तुम्ही मला का घराबाहेर काढताय? तेव्हा कल्पनाने प्रियाच्या आई वडिलांना सुद्धा घराबाहेर काढलेलं असतं आणि म्हणते, तुमच्या या मुलीला घ्या आणि तुम्ही निघा इथून.
तेव्हा लगेच प्रिया बोलते, काय चाललंय सगळं? आई, ही माझी आई वडील नाही आहेत. तेव्हा लगेच कल्पना बोलते, अगं तुझ्या थोबाडाकडे बघूनच मला कळतंय की ही तुझी आई वडील आहेत ते. आणि आता जर का खोटेपणा केलास ना तर बघ, उगाच खोटेपणा करू नकोस आणि या खोटेपणाचा त्रास होतो आम्हाला. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, काय चाललंय? मी कसला खोटेपणा केला? मी काहीच खोटेपणा केलेला नाही, तुम्ही जरा तरी माझा विचार करा. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, तुझा विचार करायची गरजच नाही, तू एक नंबरची खोटारडी आहेस आणि तू खोटंच बोलणार याची मला खात्री आहे. प्लीज समजून घे, तुझ्यावरती आता कोणाचाच विश्वास राहिलेला नाही, प्लीज. तेव्हा लगेच सायली खूपच चिडलेली असते आणि सायली म्हणते, प्रिया खरंच तुझी कमाल आहे, म्हणजे आजपर्यंत तू प्रतिमा आत्या आणि रविराज सरांना फसवत राहिलीस, मला खरंच तुझी कमाल वाटते, तू असं कसं काय वागू शकतेस? तेव्हा लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, पुरे, मला आता या विषयावर वाद नाही घालायचा, हा विषय मला काढायचा सुद्धा नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा आणि जर का हा विषय इथल्या इथे थांबवला तर बरं होईल. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्यानी बोलते, आता सगळं काही समाप्त झालंय, हा विषय ताणण्यात अजिबात मला रस राहिला नाही, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल. त्यावेळेला लगेच प्रियाचे आईवडील बोलतात, अहो असं काय करताय, ती तुमच्या घरची सून आहे ना. तेव्हा लगेच कल्पना बोलते, ही आणि आमच्या घरची सून, आम्हाला हिची गरजच नाही, तुम्ही इथनं घेऊन जा बघू हिला आणि हिचं थोबाड परत दाखवू नका. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर कल्पनाने जे केलं ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.